सुकुमार कांबळे सरांचं. आणि सरांनी जे सांगितलं त्यांनी त्यांच्या शब्दात त्यांच्या विशिष्ट शैलीत आपल्या सगळ्यांना सांगितलं. हे थोडंफार त्यांचं भाषण घेत असताना ते चेष्टा मस्करी गंमत करून आपल्याला सांगतात आणि आपण त्यांचं त्या त्या वेळा पटते हसतो आणि विसरून जातो. तरी त्यांच्या भाषणात उल्लेख केला की मी विशाल पाटलांच्या विरोधात सुद्धा प्रचाराला होतो आणि त्यावेळी माझं बोलणं झालं होतं आणि त्यांनी मला सांगितलं की मी पुरोगामी विचाराचा आहे आणि हे पुरोगामी विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला काय मिळत नाही, या राजकारणात मी काही घर बांधलेलं नाही, पण हा विचार टिकला पाहिजे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्र आली आली आहे, त्यांनी उमेदवार उभा केलाय, मी त्याच्याबरोबर राहिलं, मनात माझं तुमच्यावर प्रेम जरी असलं मी त्या विचाराशी ठाम राहणार. आता अशी लोक राजकारणात आपण पाहतो. आणि दुसरीकडं कारण सुरुवातीला जानकर साहेबांना मी खूप वर्षापासून फॉलो करतो, आमच्या वडिलांची त्यांची एक निवडणूक झाली जवळ वीस पंचवीस वर्ष आता आमचा. आणि जानकर साहेब तुमच्या दहावीस वर्षाच्या काळात थोडा थोडा शिस्तीत शिस्तीत बदल होत गेलेला आहे. पूर्वी तुम्ही माणसं बरोबर ओळखत नव्हता आणि तुम्ही चांगलं ओळखत नसल्यामुळे एक माणूस तुम्ही तयार केला आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या डोक्यावर घातला. आता तुम्ही चांगला माणूस विक्रम शेठ सारखा आमच्या पॅनलमध्ये दिलेला आहे. अशीच माणसं पूर्वी तुम्ही काढली असती. ते तुमच्या व्यासपीठावर बोलत असताना ते एवढं पुरोगामी भाषण करतात. लोकसभा दोन हजार एकोणीसची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीतनं त्यांना उमेदवारी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले आणि त्या मंचावर सुकुमार सर तुमच्यापेक्षा भारी भाषण केलं. त्यावेळेला हिंदू मुस्लिम बौद्ध भाई भाई एका मेळ्यात गळ ख्रिश्चन आम्हीच सगळ्यांची नावं घेतली, सगळे आपण एकत्र केलं पाहिजे. आणि ही विधानसभेची निवडणुकीत आणि निवडणूक झाल्यावर काय ते वेगळंच बोलायला चालू केलंय. सुरुवात झाली धनगर समाजावर अन्याय होतोय, समाजावर अन्याय होतोय, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
ते समाजाचं बोलता बोलता ते एकदमच कुणाला तरी खुश करण्यासाठी, वर बसलेल्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळते का, काय पदरात पडते का, हे मंत्रीपद खिशात पडते का, ह्या प्रयत्नासाठी त्यांनी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाजाला, बौद्ध समाजाला, सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे आणि आम्ही एकटंच जगलं पाहिजे अशी भाषणं करायला. ही जत जी नगरी आहे, पूर्वी ग्रामपंचायत होती, आता नगरी आहे, ही पूर्वीपासून पुरोगामी विचाराचं शहर राहिलेलं आहे. सरांनी सांगितलं, अजून जानकर साहेब बोलणार आहेत तर तेही तुम्हाला चांगले मुद्दे मांडतील. तरी सांगितलं, पूर्वी एकामेकाच्या कार्यक्रमाला जात असताना बारा बलुतेदार सुद्धा ह्या गावात आहेत, बाजारपेठ इथं आहेत, प्रत्येक समाजाची लोक ह्या ठिकाणी राहिली. मुस्लिम समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, लिंगायत समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक समाजातल्या घटकातली लोक ह्या ठिकाणी राहतात, कधी कशात भांडणं नाहीत, काय कुणाचा वाद नाही, एकामेकाच्या कार्यक्रमाला जातात, एकामेकाचे सण साजरे करतात, एकामेकाच्या सुखात दुःखात ही लोक आनंद साजरा करायला, दुसऱ्याचं दुःख कमी करायला भाग घेतात. अशा शहरात दुर्दैवानं असा व्यक्ती निवडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्यातही भांडणं लावू शकतो. दुर्दैव आहे. या ठिकाणी माझी खूप प्रामाणिक इच्छा होती, लोकसभेच्या निवडणुकीत ह्या ठिकाणी जत शहरातून मला चांगलं मताधिक्य मिळालं, म्हणून माझी अपेक्षा होती विधानसभेला सुद्धा तीच परिस्थिती राहील, पण विधानसभेला परिस्थिती वेगळी होती. आपण महिलांपर्यंत आपले मुद्दे मांडू शकलो नाही आणि पंधराशे रुपये फटका बसला का? हो बसला. आणि म्हणून थोड्या मताने आपण ह्या ठिकाणी कमी पडलो. पण माझी प्रामाणिक इच्छा होती की ह्या निवडणुकीत एकत्र सगळे घटक एकत्र येऊन ह्या भाजपचा पराभव आपण करा. मी खूप प्रयत्न केले. कधी कधी थांबावं लागते आणि दुर्दैवानं दोन पॅनल निर्माण झाले भाजपच्या विरोधात आणि त्याच्यामुळे आपल्याला फटका बसतो का असं मला वाटत होतं. तुम्ही ह्या महाराष्ट्रात काय चाललंय हे समजून घ्यावं पाहिजे. जी सत्तेत एकत्र सामील आहेत, पैशाची वाटणी एकत्रित करतात, तू ह्या टक्केवारी घे, मी त्या टक्केवारी घे, हे वर्ण चालत आले. राज्य एकत्र चालवतात, निर्णय एकत्र घेतात.
त्याच आघाडीचे आमदार जाती जाती तेढ निर्माण करतात, त्याच आघाडीचे लोक बरोबर ज्या ठिकाणी मतं खायची असतात त्या ठिकाणी एकामेकाविरुद्ध उभं राहतात. आता जी आघाडी तिथं सामील आहे, तुम्ही एकत्र आहे, तुमच्यात फूट पडली, तुमचे दोन भाग झाले. काँग्रेसच्या विचाराची माणसं, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची माणसं, पुरोगामी विचाराची सगळी लोक एक आहेत आणि त्यांनी मिळून हा एकच पॅनेल ह्या ठिकाणी उभं केलेला आहे विक्रम दादा यांच्या नेतृत्वाखाली. सुजय नानांसारखा उमेदवार आपण दिला, का दिला? तरी स्वतःही सांगितलं त्याची काय इच्छा. बी आर काकांचा वारसा, अशोक दादांचा वारसा, ह्या ठिकाणी स्थानिक माणूस, बाजार समितीचं सभापतीपद त्यांच्या वडिलांनी आजोबांनी भूषवलेलं, त्यात प्रगती काहीतरी करावी म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी संधी दिली आणि त्याच्या संधीचं सोनं त्यांनी करून दाखवलं. बाजार समितीचं सभापतीपद मिळालं म्हटल्यावर माणूस लगेच सांगलीत जाऊन बंगला बांधून राहिला असता, कोण थांबवलं होतं? पण आपण आपल्या ह्या शहराशी काय ते आपलं देणं आहे, आपलं ह्या ठिकाणी नाळ आहे, त्यामुळे तिथं काम असताना पण रोज सकाळी ऑफिसला गाडीने जाऊन काम आवरून परत आपल्याच गावात परत येतो माणूस. आम्ही जबाबदारी दिली, सांगलीला पाठवलं, पण व्यक्तीने गाव सोडलं नाही. असा हा सुजय नाना उमेदवार हा काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. या बाजार समितीचं जे चांगलं काम केलं त्याचा अनुभव घेऊन ह्या नगर परिषदेसाठी काहीतरी चांगलं करण्याचं मानस त्यांनी मनात धरला होता. या भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येणं खूप गरजेचं आहे. फसवणूक करणारा पक्ष आहे, तुम्हाला आमिष दाखवणार, परत काहीतरी पैसे देतो म्हणणार, निवडणूक झाल्यावर पैसे बंद होणार आहेत हे तर आता वस्तुस्थितीच आहे. तुम्ही विचार करा, मागच्या झालेल्या विधानसभेत जानकर साहेब ह्या ठिकाणी लिंगायत समाजाची मतं पडावीत म्हणून घोषणा केली गेली, एकावर एक फ्री. तुम्ही भाजपचा आमदार निवडून द्या आणि आम्ही आरळी डॉक्टरना आमदार करतो. आता ज्या भाजपच्याच व्यक्तीला ह्यांनी शब्द दिला होता त्याला फौजदारचा केला हवालदार.
ज्याला आमदार करणार म्हणून सांगितलेलं त्याला आता बळी दिलाय, उमेदवार घावाना ह्याला इथं, म्हणून त्याला बळी दिलाय नगरपालिका. आता त्यांची पण अडचण अशी झाले, निवडून येत नाहीत, पण चुकून निवडून आले तर म्हणतील आता जरा थांबा, तुम्ही नगरपालिकाच बघा, आता आमदारकी काय मिळत नाही. आणि पडलं तर काय म्हणणार, तुझी ताकद नाही, तुला कशाला आमदारकी देऊ. असं स्वतःच्या पक्षासाठी त्या संघापासून राबलेल्या व्यक्तीला, पैसे पदरचे घातलेल्या व्यक्तीला हे असं फसवतात. जनतेला फसवायला त्यांना किती वेळ लागणार आहे? तुम्हाला देतील, हे करतो ते करतो, कोण थांबवलं? पंतप्रधान त्यांचेच आहेत, अकरा बारा वर्ष त्यांचेच पंतप्रधान आहेत, गेल्या दहा वर्षापैकी आठ वर्ष त्यांचाच आहे. मग एवढं त्यांच्याकडे सत्ता असताना का हो जत शहरासाठी तुम्ही वरनं काय निधी दिला नाही? खासदार त्यांचेच होते, आपण आता आलो, मी आलो नाही तर कोट्यावधी रुपये निधी वर्षभरात दिला, शहराला दिला, तालुक्याला दिला. दहा वर्ष तुमचा खासदार होता. अहो ह्या ठिकाणी ही जी मंडळी बसलेली आहे, विक्रम दादा ह्या ठिकाणी आपण आमदार निवडून दिले, त्यांनी इथं जमिनी तुमच्या शेतकऱ्यांच्या तुमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीत पाणी नाही बघून त्यांनी भांडले, हट्ट केला आणि ह्या ठिकाणी पाणी आलं. प्रतीक दादाने जानकर साहेब एक हजार कोटी दिल्लीतनं मंजूर करून आणले आणि या म्हैसाळ प्रकल्पात हजार कोटी दिल्यामुळे पाणी जत तालुक्यात पहिला पोचलं. बिरनाळ तलावात दोन हजार तेरालाच ए आय बी पीतनं मान्यता दिली. विक्रम दादा आमदार झाला त्याला विक्रम दादाने गावागावापर्यंत भांडण केलं आणि हे जी मंजुरी आली विस्तारित योजनेची, जी विक्रम दादा आमदार असताना त्यांच्या भांडणामुळे आणि ग्रामपंचायती सामान्य लोकात आम्ही कर्नाटकात जाऊ काय दम दिल्यामुळे पैसे या ठिकाणी मंजूर झाले. आमदार म्हणून तुम्ही निवडून आल्यावर किती निधी जादा वर्ग केला? केंद्रातनं निधी मिळवण्यासाठी म्हैसाळ प्रकल्पाला जर प्रतिदाने पैसे आणले होते, केंद्रात निधी मिळवण्यासाठी राज्याने प्रस्ताव पाठवा लागतो केंद्राकडे विस्तारितचा निधी. मी खासदार झाल्यापासून वर्षभर यांच्या मागे लागलोय, फक्त प्रस्ताव पाठवा. तर ह्या आमदारांच्या नेतृत्वाखाली ह्यांना अजून प्रस्ताव सुद्धा दिल्लीला पाठवता आलेला नाही. अहो मग कसा विकास होणार? तालुक्याचा विकास झाला तर शहराचा विकास होणार. एवढं तुम्ही दुकानं काढून बसलाय, कोण येणार खरेदीला? शेतकरी जर जगूच शकला नाही तर काय खरेदी करणार आहे?
ते म्हणताय सर म्हटले मॉल उघडणार, हे उघडणार, तुम्ही काय दिवसभर माशा मारत बसणार, कसली पेठ ठेकणार आहे? या जतच्या पेठेला सगळ्यात जास्त जमिनीला दर, जागेला दर का आले? अहो शेजारच्या कर्नाटकातील लोक जतला व्यापारी हुडकायला येत होते, बाजाराला येत होते. तिथं काँग्रेस सरकार आलं, तिथं प्रगती व्हायला लागली. इथं आलं भाजप सरकार, इथं दुर्गती व्हायला लागली. आता आपली लोक जातात चडचणला खरेदी करायला, तिथलं यायचीच बंद झाली. का परिस्थिती झाली? पण कुठेतरी काँग्रेस पक्षाचा विचार जिवंत ठेवला पाहिजे. विक्रम दादा ह्या ठिकाणी राबतात, त्याला कोणतरी साथ दिली पाहिजे. लढाई ही काँग्रेस विरुद्ध भाजपच आहे. तो कमळ रोज आपल्या डोक्यात घुसून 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 ते मोदीचा चेहरा टाकून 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 आपल्या बी नावानं कधी आपण बी कमळ म्हणायला चालू करतो. अहो ते एवढ्या डोक्यात आमच्या घुसवलंय ह्यांनी, फसव्या लोकांनी. आणि कमळाच्या विरुद्ध मतदान असलं तर त्यात फूट पडायची. ह्या ठिकाणी बी टीम म्हणून काही लोक उभे आहेत भाजपची, भाजपला मदत व्हावी म्हणून काही उमेदवार उभे आहेत. त्यांना रसद सुद्धा ही जे दिल्लीत सरकार मोदींचं आहे आणि जे महाराष्ट्रात फडणवीसांचं आहे तिथूनच रसद आलेली आहे. हे आपल्या विरोधातलं पॅनल उभं करायचं हे आपण विसरून चालणार नाही. खरा पुरोगामी विचार ह्या ठिकाणी खरी ताकद, जतकरांची ताकद, जत शहराचा जो डीएनए आहे ते डीएनए असलेला पॅनल हे काँग्रेस पक्षाने, राष्ट्रीय समाज पक्ष, डीपीआय, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार या सगळ्यांना मिळून इथं उभं केलेलं आहे. चांगले उमेदवार, तुमच्या सर्वसामान्यातले उमेदवार, तुमची कामं करणारे उमेदवार, बोलणारे उमेदवार, सभागृहात भांडणारे उमेदवार ह्या ठिकाणी उभे केलेले आहेत. आज खासदार म्हणून मी निवडून गेल्यावर मला सुद्धा ह्या परि नगर परिषदेसाठी जास्तीत जास्त निधी द्यायचा आहे. तो निधी देण्यासाठी ह्या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष तुम्ही पुन्हा निवडून द्यायचा आहे. ह्या ठिकाणी सर्वच्या सर्व तेवीस लोक तुम्ही निवडून द्यायचे आहेत. खास करून विक्रम ढोणे हे या ठिकाणी वेगळ्या चिन्हावर, त्यांच्या कपबशी चिन्हावर लढतायत, त्यांना सुद्धा आपण निवडून द्यायचं आहे. आपल्याला जे अडचणीत आपल्याला साथ द्यायला आपल्याला आलेले आहेत त्यांचं सुद्धा आपण कुठे मतदान कमी दाखवून चालणार नाही. ही सर्वचे सर्व उमेदवार आपण निवडून द्यायची. अजून प्रचार खूप आहे, अजून पाच सहा दिवस आहे, आम्ही अजून येणार आहे, म्हणून माझा थोडा वेळ कट करतो आणि जानकर साहेबांना.